नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलन, डोक्याचा नुसता भुगा झालाय, मेंदूचा भुगा झालाय. मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे गेले वर्षभर. मनोज जरांगे पाटील त्याचं नेतृत्व करतायत आणि त्यात उडी घेतली आता लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी आंदोलकांनी. प्रचंड तणाव वाढलाय, कारण ओबीसींचं आंदोलन म्हणजे उपोषण आता 8व्या 9व्या दिवसात गेलं होतं, काल ते संपलं. पण सरकारची धावपळ झाली, त्यांच्या बैठका झाल्या आणि काल एक शिष्टमंडळ मंत्र्यांचं हे हाकेंना येऊन भेटलं. हाकेंचं समाधान होऊन त्यांनी उपोषण मागं घेतलंय, पण तिकडं जरांगे पाटील आता पेटलेत. जरांगेंच्या ज्या दोन मुख्य मागण्या आहेत की त्या अधिसूचनेमध्ये सगळे सोयरे हा शब्द घाला, नंबर 1. नंबर 2, आम्हाला ओबीसींमधूनच आरक्षण द्या. पण मनोज जरांगेंच्या या दोन्हीही मागण्या आपल्या सरकारनं फेटाळून लावल्यात, किंबहुना तसं ओबीसींना आश्वासन दिलेलं आहे. एक सरकारचं शिष्टमंडळ छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली काल हाके यांना भेटलं आणि त्यांनी समाधानकारक तोडगा निघाल्याचं लक्षात आल्यामुळं उपोषण सोडलेलं आहे. जरांगे मात्र पेटलेले आहेत. हा सर्व महाराष्ट्रात गोंधळ सुरू असताना तिकडं बिहारमध्ये घटना घडली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मागासवर्गीयांना 65% आरक्षण देऊ केलं होतं आणि कोर्टामध्ये तो खटला सुरू होता. कोर्टानं ते फेटाळून लावले आणि स्पष्ट सांगितलंय की 50%च्या वर आरक्षण देता येणार नाही. आता या गोंधळामुळे इकडे जरांगे पाटलांचं काय होणार, मराठा आरक्षणाचं काय होणार, ओबीसींना पदरात काय पडणार, हे सगळे नवीन प्रश्न उपस्थित झालेले आहेत. ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका तर, माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे ओबीसी नेते जोमात, मराठा नेते मात्र कोमात. ओबीसी नेते जोमात, मराठा नेते मात्र कोमात. हाकेला ओ देत ओबीसी नेते चर्चेसाठी धावले, भुजातल्या बळाने उपोषण संपले, सरकार पावले.
जरांगेंचा सगळे सोयरे शब्द सध्या कुलूप बंद झाला. उठसूट उपोषणाचा पोरखेळ एक नवा छंद झाला. सरकारी तराजूमध्ये ओबीसींचं पारडं जड दिसतंय. शिंदे फडणवीसांचं नाव तर डोक्यात फिट्ट बसतंय. भुजबळांना म्हणे संपवणार, आयुष्यातनं उठवणार, बघाच मंत्रिपद गोठवणार, थेट येवल्याला पाठवणार. जरांगेंनी जे काही इशारा दिलाय, भुजबळांना म्हणे संपवणार, आयुष्यातनं उठवणार, बघाच मंत्रिपद गोठवणार, थेट येवल्याला पाठवणार. ओबीसींच्या ताटातलं पाहिजे हट्ट महागात पडणार. मराठ्यांचं जे डिमांड आहे की ओबीसींचं आरक्षण आम्हाला द्या, ओबीसींच्या ताटातलंच पाहिजे हट्ट महागात पडणार, दिलंय त्यात समाधान माना, आता जरांगेंना नडणार. आश्वासनानंतर सध्या ओबीसी नेते जोमात आहेत. आश्वासनानंतर सध्या ओबीसी नेते जोमात आहेत. मूळ मुद्दा फेटाळला, जरांगे पाटील कोमात आहेत. तर मंडळी, ही होती याची vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.